नमस्कार, मी धनंजय सानप. ॲग्रोवनच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं स्वागत. राज्याच्या बहुतांश भागात कालपासून पावसाचा जोर कमी झालेला आहे. बहुतांश भागात ऊन सावल्यांचा खेळ सुरू असल्याचं दिसतंय. पण हवामान विभागानं विदर्भ, कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पुन्हा पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज दिलेला आहे. लक्षात घ्या, हा अंदाज हवामानशास्त्र विभागानं दिलेला आहे, ॲग्रोवनचा hawaman andaj नाही आहे. हवामान विभागानं आज विदर्भातील बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, गडचिरोली, नागपूर, वर्धा, गोंदिया, भंडारा आणि चंद्रपूर जिल्ह्यांना काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलाय. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे त्यासोबतच सातारा जिल्ह्यातही येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर आज मराठवाडा, खानदेश तसंच इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं दिलेला आहे. उत्तर कोकण तसंच मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे आणि नाशिक तर विदर्भातील अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर मराठवाडा आणि खानदेशासह इतर जिल्ह्यांमध्येही हलक्या ते मध्यम पावसाची हजेरी काही भागात राहू शकते असाही अंदाज देण्यात आला आहे. शुक्रवारपासून राज्याच्या काही भागात आणखी पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा आणि पुणे जिल्ह्याला काही ठिकाणी अतिजोरदार ते जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागानं दिला आहे. तर संपूर्ण विदर्भात शुक्रवारपासून पुढील 3 दिवस ठिकठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर हा होता आजचा हवामानाचा अंदाज जो हवामानशास्त्र विभागानं दिलेला आहे. तुम्हाला तुमच्या भागात पावसानं हजेरी लावली आहे का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. दररोज संध्याकाळी 4 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर हवामानाचं प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.